आकाशवाणी नागपूर हे मांगी आपल्याला ठळक बातम्या देत नागपुरातील दीक्षाभूमी ताजबाग याशिवाय रामटेक आणि इतर धार्मिक स्थळं यांच्या विकासाबाबत आपण लवकरच बैठका घेऊन उपाययोजना करणार असल्याचं राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नागपुरात सांगितलं आज नागपूरच्या प्रेस क्लबतर्फे त्यांचा महसूल मंत्री आणि नागपूर आणि अमरावतीच्या पालकमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्याबद्दल अभिनंदन करण्यात आलं त्यावेळी ते बोलत होते दरम्यान ज्या व्यक्तींच्या पक्षप्रवेशानं पक्षाची प्रतिमा खराब होईल अशा व्यक्तीला पक्षप्रवेश देणार नाही तसंच कुठलाही पक्षप्रवेश करताना तिन्ही महायुतीच्या घटक पक्षांशी चर्चा करूनच हा पक्षप्रवेश केला जाईल असं बावनकुळे यांनी स्पष्ट केलं पराक्रम दिवसाच्या निमित्तानं नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीचं स्मरण म्हणून केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे आज अंदमान आणि निकोबार बेटांमधील पोर्ट ब्लेअर इथं जय हिंद पदयात्रामध्ये सहभागी झाल्या यात पंधराशेहून अधिक माय भारत युवा स्वयंसेवक आणि युवा नेते देखील सहभागी झाले यावेळी अनेक अभिवादनपर कार्यक्रम पार पडले आज संविधान सदनात देखील लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला पंतप्रधान नरेंद्र मोदी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची उपस्थिती होती कोल्हापूरची अंबाबाई तुळजापूरची तुळजाभवानी माहूरची देवी ही तीन शक्तीपीठं जोडणाऱ्या नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला आता गती आली आहे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं यासाठीच्या पर्यावरणीय परवानग्यांची प्रक्रिया सुरू केली असून आता मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात भूसंपादन प्रक्रियेला सुरुवात करण्यात आल्याचं वृत्तसंस्थेच्या बातमीत म्हटलंय श्रेष्ठ मराठी नाटककार विनोदकार आणि कवी राम गणेश गडकरी यांचा दिन आहे गोविंदग्रश टोपण नावानं कविता तर बाळकाराम नावानं विनोदी लेख त्यांनी लिहिले प्रेमसन्यास हे रंगभूमीवरील त्यांचं पहिलं नाटक आज विविध व्यक्ती आणि संस्थांतर्फे त्यांना अभिवादन करण्यात येत आह मृत्यूसमयी नागपूर जिल्ह्यातील सावनिर या गावी केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं राबवल्या जाणाऱ्या बेटी बचाओ बेटी पढाओ या उपक्रमाला दहा वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं अकोला जिल्ह्यात महिला आणि बालविकास विभागातर्फे आयोजित मोटरसायकल रॅली काढण्यात आली या बाईक रॅलीला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी हिरवी झेंडी दाखवली कोलकाता इथं झालेल्या पहिल्या टी ट्वेंटी क्रिकेट सामन्यात काल भारतानं इंग्लंडचा सात गडी राखून पराभव केला पाच यांच्या मालिकेतला दुसरा सामना येत्या शनिवारी चेन्नई इथं खेळला जाईल दरम्यान महिला क्रिकेटमध्ये एकोणीस वर्षांखाली टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेत भारताचा सामना आज श्रीलंकेसोबत होणार आहे नागपुरात आज तेरा पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतक्या किमान तापमानाची नोंद करण्यात आली याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार